हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सोप दाखवणार आहे की सोप कसा बनवायचा. तर घर सोप बनवून दाखवणार आहे. तर घर सोपसाठी काय काय लागतं आणि त्याचे फायदेसुद्धा सांगणार आहे. तर घर सोपसाठी जे जे लागतं ते मी तुम्हाला पुढं दाखवलेलं आहे आणि त्याचे फायदे तुम्हाला सांगते. घर सोपमुळं ना आपल्याला जे डार्क स्पॉट असतात, पिगमेंटेशन असतात, परत हे बघा, हे काळे असे वर्तुळ आलेले असतात किंवा ओपन पोज असतात किंवा पिंपल्स असतात किंवा काही जो स्किनचा प्रॉब्लेम असतो, ब्लॅक स्किन पडली असते, टॅनिंग झालेली असते, तर ग्लोईंगचं हे काम करतो. हा घर सोप जो आहे तो ग्लोईंगचं काम पहिले म्हणजे ग्लोईंगचं काम करतो. तुम्ही पहिल्याच वॉशमध्ये पहिलाच फेस धुता पहिल्यांदाच, तेव्हाच तुम्हाला लगेच त्याचा फरक जाणवल. तुम्ही स्वतः म्हणतात की नाही काहीतरी याच्यामध्ये आहे, तेव्हा हा साबण म्हणजे स्पेशल घर सोप असा आहे. मी नाव दिलेलं आहे स्पेशल घर सोप. तर नक्की एकदा एकदा तरी हा साबण ट्राय करून बघा. आणि माझ्या इकडे जास्त करून घर सोपलाच डिमांड आहे, कारण की मी जे बनवते घर सोप ते घर सोपच प्रत्येकाला आवडलेले आहे. घर सोप आणि भरपूर साबण बनवले, पण त्याच्यामध्ये दोनच साबण जास्त जात आहेत, घर सोप आणि हर्बल नीम सोप. हर्बल नीम सोपचाही तुम्हाला व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही अपलोड होईल. पण आणि हा घर सोपचा व्हिडिओ आहे. घर सोप पूर्णपणे दाखवलं तुम्हाला कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, त्यासाठी खर्च किती येतो आणि काय कुठून मागवायचं, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढं सांगणार आहे. तर इथं मी एवढंच सांगते की मी घर सोप बनवला आहे. घर सोपचे फायदे सांगितले. ग्लोईंग स्किन होती तुमची, तुम्हाला जर डार्क स्पॉट असेल ते डार्क स्पॉट कमी होतात, तुम्हाला पिगमेंटेशन असेल ते कमी होतं, कितीही जुनं असू द्या किंवा कितीही नवीन असू द्या. ओपन पोज असतात, ओपन पोजसुद्धा आपले क्लीन होण्यासाठी किंवा ओपन पोज आपले जे असतात ते नाहीसे होण्यासाठी सुद्धा हा घर सोप हा खूप सारी मदत करतो. किंवा स्किन काळी पडलेली आहे, सांगितलं तुम्हाला आता मी, स्किन काळी पडलेली आहे, काळे वर्तुळ वगैरे, पिंपल्स हे सर्व किंवा ग्लोईंग हे सर्व हा घर सोप काम करतो. अजून भरपूर सारे याचे फायदे आहेत, तुम्हाला एकदाच यूज केल्यावर त्याचे फायदे दिसतील. आणि ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी टाकलेल्या आहेत जेणेकरून आपल्या त्वचेसाठी म्हणजे स्किनला फायदाच फायदा होणार, नुकसान काहीच होणार नाही. जर तुम्हाला असर नाही झाला, असर तर होणारच, आयुर्वेदिक आहे, आयुर्वेदिकचा असर तर होणारच, पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही असर नाही होत, पण तुम्हाला याचं नुकसानही काहीच होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे, कारण मी स्वतः यूज करते आणि ज्यांना ज्यांना दिलं ते रिटर्न येत आहेत त्या घर सोपसाठी. हे गरम आहे त्या घर सोपसाठी. तर मी पुढं तुम्ही बघा मी कसा बनवला, काय काय लागलं, किती साहित्य लागलं, जुनं वगैरे किंवा भरपूर दिवसाचं ठेवलेलं असं मी काही साहित्य घेत नाही, डेट वगैरे सगळं बघून मी असं साहित्य यूज करते.
असं तुमचं पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. घर सोपसाठी काय काय लागतं ते बघा. आणि तुम्हाला घर सोप सुरुवातीपासून ते पॅकिंगपर्यंत आणि त्याचा रेटपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हालाही घर बसून घर सोप म्हणजे घर सोप किंवा कोणताही सोपचा बिझनेस करायचा असेल छोटा मोठा, म्हणजे घरघरातून छोटा मोठा, तर तुम्ही या प्रकारे करू शकता. मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, अगोदर पण दिलेली आहे, एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता हर्बल नीम सोप जो मी व्हिडिओ बनवला त्याच्यातूनही माहिती दिलेली आहे, त्याचाही व्हिडिओ लवकरच येईल. आजच मी हे दोन्ही व्हिडिओ अपलोड केले, कारण दोन्ही पण सोप मी आजच बनवले, त्याच्यामुळे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केले. तर ते पण तुम्हाला लवकरात लवकर 1-2 दिवसामध्ये येतीलच लागोपाठ. आणि आता घर सोपचं फायदे तुम्हाला माहीतच आहे, नुकसान काहीच नाही, फायदेच फायदे आहे. असो, चला तर आता मी तुम्हाला पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढं बघा. नंतर पॅकिंग मी तर आता स्टॉप करते आणि तुम्हाला व्हिडिओची साबणाची रेसिपी दाखवते. इथं बघू शकताय घर सोपसाठी हे जे तांदळाचं पीठ आहे, 2 महिन्यापूर्वी मी बनवलं होता घर सोप तेव्हाच आहे. ते मी बाजूला ठेवलं, हे नवीन आणलेलं आहे कारण आपल्याला सगळ्या फ्रेश वस्तू घ्यायच्या आहे इथं, तर हे बाजूला ठेवलेलं आहे. तर घर सोपसाठी ना आपल्याला जो साबण बनवायचा आहे ना आपल्याला, त्यासाठी ते प्रोडक्ट लागतं आणि सोप मोड लागतं, घर सोप लागतं, सॉरी सोप मोड लागतं, सोप मोड असतं ते लागतं. ते तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा ऑफलाईन भेटत असेल तेही. आणि आपल्याला काय बोलतात ते, जो सोप बेस असतो ग्लिसरीनचा, तर ग्लिसरीनचा सोप बेस आपण कोणताही सोप बनवण्यासाठी वापरू शकतो. तर इथं मी काय काय घेतलं ते बघा. मुलतानी पावडर घेतलेली आहे, मुलतानी पावडर घेतली आहे, चंदन पावडर घेतली आहे, कस्तुरी हळदी घेतली आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कॉफीचं पॅकेट घेतलेलं आहे. हे सर्व मी मिक्स केलेलं आहे, पावडर फॉर्ममध्ये आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं, गाठी फोडून घ्यायच्या याच्या. तर कॉफी 3 पाऊच घ्यायचे आहे, आपण अंदाजाने कमी जास्त करू शकतो. 2 पाऊच टाकलं तरी ठीक आहे. 2 चम्मच तांदळाचं पीठ, 2 चम्मच मुलतानी पावडर, 1 ते 1.5 चम्मच चंदन पावडर घेतलेली आहे. आणि हे बघा, हे ग्लिसरीन आहे. तुम्ही ग्लिसरीन नसेल तर पॅराशूट ऑइल टाकू शकता किंवा बदाम ऑइल. हे ऑइल एलोवेरा आहे, विटॅमिन ई कॅप्सूल आहे, 1 लिंबू. आणि इथं मी फ्रेग्रन्ससाठी हे घेतलेलं आहे. तर हे हर्बल नीम सोप जे बनवले होते ते ह्याच्यामध्ये मी थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा, याची पॅकिंग चालू आहे, कारण लगेच पाणी सुटतं म्हणून याची पॅकिंग चालू आहे. तर मी तुम्हाला पुढं सांगते. तर केसर पण, केसर आणि 2 चम्मच दूध घ्यायचं आहे. तर हा साबण बनवताना पण माझ्याकडनं मिस्टेक झाली बघा. जो मी लिंबू घेतला तर जेवढा बेस होता माझा, सोप बेस होता म्हणजे ग्लिसरीनचा, तर तो सोप बेससाठी ना माझा म्हणजे कमी पडला. म्हणजे काय बोलतात ना, मी जसं सांगितलं तुम्हाला कालच्या व्हिडिओत हर्बल नीम सोपच्यात पाणी जास्त पडलं, म्हणजे पाणी जास्त नाही, प्रमाणातच टाकलं पण ते जास्त झालं. तर इथं बघू शकताय किती आहे, 459 ग्राम असा हा सोप बेस आहे. तर जेवढा आपण सोप बेस टाकू ना तेवढंच आपल्या साबण बनेल. पण आपल्यावर आहे छोटा मोठा साबण तसं, नाहीतर आपण बोलू एवढा साबण कसा नाही झाला, पण छोटे मोठे साईजवरती आहे मोडच्या. तर इथं एवढं घेतलं होतं. तर ह्याच्यामध्ये ना लिंबू मला असं असं वाटतं अर्धा टाकायला पाहिजे होता. मी लिंबू एक पिळला पूर्णपणे एक, म्हणजे नुकसान नाही काही इथं, पण त्याच्यामुळे तेवढं लिक्विड ते जास्त झालं. तर इथं बघा मी ना आणि केसर पण घेतलं, तुम्हाला केसर पुढं दिसेनच, केसर पण घेतलेलं आहे. तर इथं डबल बॉईलसाठी ठेवलेलं आहे बघा हे केसर 4 आणले होते. तर हे बघा लिंबू एक मोठा होता, मोठा पूर्ण पिळला तर तो मी पूर्ण टाकलं. आणि इथं दूध मी अगदी 2 चम्मच घेतलेलं आहे. मला अंदाज होताच की जर जास्त काही झालं तर आपलं साबण सेट होणार नाही, म्हणून मी इथं दूध कच्चं दूध घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर चांगलंच आहे, पण दूध कच्चंच घ्यायचं आहे शक्यतो. बॉईल असेल तर ठीक आहे, पण शक्य घ्यायचा प्रयत्न करा. तर मी इथं कच्चं दूध 2 चम्मच घेतलेलं आहे, कारण मला केसर भिजवायचं होतं. जर तुम्ही कच्च्या दुधाचे पण भरपूर सारे फायदे, तर घर सोप हा बनवता तर तुम्ही याच्यामध्ये कच्चं दूध घाला, कारण कच्चं दूध हे आपल्या स्किनला खूप सारे फायदे देत असतं. कच्चं दूध, केसर आणि हा साबण जर तुम्ही जो वापरता घर सोप, तर हा डेली रुटीनमध्ये ठेवला तुमच्या रोजच्या, तर तुमचे जे फेसवरचे जे प्रॉब्लेम असतात ते हळूहळू नाहीसे होण्यास मदत होती. तुम्ही म्हणता ताई एक लावला दोन लावला, नाही, तुम्हाला हा कंटिन्यू करायचा असतो. तुमचे डाग लगेच आलेले असतात का एकदाच? नाही ना, हळूहळू थोड्यापासून ते जास्त झालेले असतात ना, कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम असेल स्किनचा, तर तसंच त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणतीही गोष्ट वापरताना त्याला थोडा वेळ लागतो, तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागतो जास्त म्हणजे ते ते आपल्या डेली रुटीनमध्ये ते आपल्याला यूज करावं लागतं. तसंच हे साबणाचं आहे. तर इथं केसरचे मी 2 पुड्या होत्या ह्या, त्या घातलेल्या आहे. ते कितीवाले ते मला माहीत नाही, कारण मी दीदीला पाठवले होते तर तिने 4 आणलेले आहे. तर इथे 2 पॅकेट आहे ते मी घातलेले आहे. आणि खूप छान असा कलर येतो केसर ज्यावेळेस आपण टाकतो ना, तर केसर काय मी बारीक वगैरे करून टाकले, भिजवून त्याचा कलर आला पाहिजे. तर कच्च्या दुधामध्ये तर ते सुद्धा थोडंसं जास्त झालं, तर नंतर पुढं सांगते जास्त झालं. माझ्याकडे सोप बेस संपला होता, जो होता तेवढा हर्बल नीम सोप केला, बाकीच्याचा मला घर सोप करायचा होता. तर घर सोप माझे फक्त 4च झाले, 4 आणि एक छोटा झाला. सुरुवातीला 4च झाले होते, पण नंतर छोटा एक झाला. तर नंतर कसं तर माझ्याकडनं परत मिस्टेक झाली, तुम्हाला बोलले कच्चं दूध घातलं, परत लिंबू थोडा जास्त पडला, त्याच्यामुळं साबण जे आहे तो सेट झाला नाही, म्हणजे सेट झाला पण नरम राहिला. मग परत मी त्याच्यामध्ये आता नाही तर काय करायचं, तर कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं, पण कालच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या लक्षातच नाही तुम्हाला सांगायला. सोप बेस केलं, नंतर व्हिडिओ बघितलं, समजलं अपलोड केल्यावर की सोप बेस तुम्हाला समजणार नाही, तर ग्लिसरीन सोप जो असतो दुकानामध्ये भेटतो छोटा, 25 रुपयापासून स्टार्ट आहे. तर तो मी दुकानातून लगेच 2 तास वाट बघितली, म्हणजे सेट काय होईना, तर सॉरी 2 तास पण नाही, 15 मिनटातच सेट नाही झाला. मी लगेच ते मोडले. सोप आणला कोणता, तर प्रेस पेअर्सचा जो सोप असतो तो आणला, तो पण ग्लिसरीन सोप बेस आहे. जर तुमच्याकडं सोप बेस नसेल मार्केटचा, तर तुम्ही हा पेअर्सचा सोप आणून तुम्ही त्याच्याने सुद्धा सोप बनवू शकता. कसं बनवायचं काय ते मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. त्याच्यावरती व्हिडिओ बनवून खास त्याच्यावरती ते बघू शकता. 2 चम्मच दुधामध्ये केसर भिजवलेला आहे, कलर किती छान आलेला आहे आणि तेवढंच लिंबू पण आहे आणि ॲलोवेरा जेल आणि ग्लिसरीन टाकलेलं आहे अर्धा चम्मच, फ्रेग्रन्ससाठी लेव्हेंडर इसेन्स टाकलेले आहेत. आपला बघा glycerine soap base आहे, तो मी कट करून डबल बॉयलरने मेल्ट करून घ्यायचा आहे आणि छान मेल्ट झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला जी पावडर बनवली आहे ती पावडर टाकायची आहे. त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहे व्यवस्थितपणे. जर ते बघू शकताय, सगळ्या गाठी फोडून घेतल्या तरी पण ते गरम ह्याच्यात टाकल्यावर परत गाठी बांधतात, ही पण काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आणि अगदी अगदी जास्त खर्च येत नाही, तुम्ही अगदी 500 रुपयापासून हा बिझनेस सुरू करू शकता. तुम्हाला सुरुवातीलाच इन्व्हेस्टमेंट करायला लागते. सोप मोड आहे, सोप बेस आहे. सोप बेस तर आपण वापरताच संपतो, पण जे लव्हेंडर इसेन्स आहे, जे सोप मोड आहे, ज्या अशा 2-3 अशा गोष्टी आहेत त्या तर आपल्याला रेग्युलर यूज होणाऱ्या आहेत. त्या फक्त जे प्रोडक्ट आहे तेच आपले संपतात वापरून, पण तरी पण भरपूर दिवस जातात. जसे चंदन पावडर, मुलतानी पावडर, कस्तुरी हळदी हे सगळे प्रोडक्ट आहे ना ते आपल्याला म्हणजे भरपूर दिवस जातात, ते घ्यायची गरज नाही आपल्याला महिन्याला, तर ते आपण यूज करू शकतो. त्याच्यावर डेट असते 12 महिने, 24 महिने अशी, तर ते आपण यूज करू शकतो एकदाच घेऊन. त्याची किंमतही फार फार नाही आहे, कमीत कमी 100 ते 150 रुपयापर्यंत एक एक पॅकेट आहे. तर ती इन्व्हेस्टमेंट सुरुवातीलाच करावं लागते. तर इथं बघू शकता छानपैकी मी आता मिक्स करून घेत आहे. गाठी होतात, हळूहळू टाकायचं आहे आणि लगेच फिरवतच राहायचं आहे कंटिन्यू, आपल्याला सोडायचं नाही आहे. लगेच मी याच्यामध्ये हळू टाकायचं, दूध असल्यामुळे फुटायची थोडी भीती वाटते, त्याच्यामुळं ना कच्चं दूध हळू टाकायचं आणि हळूवारपणे हलवायचं. लिंबू नंतर नंतर टाकायचा, लिंबूचं जे आहे ते थोड्या वेळाने सर्व दूध मिक्स झाल्यानंतर पूर्णपणे फाटल्यावानी होईल. इथं पण काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर इथं बघू शकता मी छान ना गॅस बारीकच आहे, छानपैकी हे सोप बनवत आहे. आणि खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागते साबण बनवता वेळेस. लगेच लगेच कोणत्याही गोष्टी आपल्याला जमत नाही बघा. मिस्टेक हे आपण कोणता क्लास लावला नाही की आपण प्रोफेशनल नाही आहे किंवा फक्त आपण बघून आपण त्या गोष्टी करत आहोत. ते खूप म्हणजे खूप मला असं वाटतं ना महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणून त्यापेक्षा खूप छान आहे की आपण काहीतरी बघून आपण सुरुवात करत आहोत आपल्या स्वतःच्या डोक्याने. तर मिस्टेक तर होणारच ना हो. आपण क्लास नाही लावला एवढं आपल्याला माहिती आहे की आपण क्लास लावला ना कोणाला विचारलं ना काय, फक्त जे आपण व्हिडिओ बघतो साबणाची म्हणा, कसले पण काही जे करायचे असेल त्या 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 व्हिडिओतनं आपण काहीतरी शिकत असतो. तो प्रयत्न आपणही करत असतो पुढं जाण्यासाठी. आपल्याला कसली आस नसते, एवढंच असतं महिलांना की नाही मी माझ्या पायावर उभं राहावं, मी काहीतरी केलं पाहिजे. फुल ना फुलाची पाकळी मी सुद्धा माझ्या घराला, संसाराला लावली पाहिजे. मला कोणी बोलायला नाही पाहिजे किंवा माझ्या हक्काचं काहीतरी असावं किंवा माझी एक समाजामध्ये ओळख व्हावा, हे असं माझं मत असतं. तर तुमचंही काही असं मत असेल तर तुम्ही नक्कीच कोणताही बिझनेसपासून सुरुवात करू शकता. मी भरपूर तुम्हाला बिझनेस सांगितलेले आहेत आतापर्यंत. कोणते कोणते बिझनेस करायचे, भरपूर बिझनेसचे आयडिया दिलेले आहे, व्हिडिओ वेगवेगळे बनवलेले आहेत. एक पर्सनल व्हिडिओ बनवलेला आहे, 1 ते 2 पर्सनल व्हिडिओ आहेत आपल्या व्हिडिओ. ते व्हिडिओ जाऊन चॅनलवरती जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे असे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. इथं मी विटॅमिन ई कॅप्सूल टाकलेली आहे, 3 कॅप्सूल टाकल्या होत्या. विटॅमिन ई कॅप्सूल पण आपल्याला चेहऱ्याला छान असं ना नरिशमेंट करतं, शाईन देतं किंवा ग्लो देतं विटॅमिन ई कॅप्सूलसुद्धा. तर इथं बघू शकता गाठी होतच जातात, पण त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. लास्टला लास्टला मी इथं लिंबूचा रस घातला आहे, तोही हळू घातला आहे, पण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि गरम गरम लगेच आपल्याला मोडमध्ये टाकायचं आहे. तर चूक सांगते इथं काय झाले, तुम्ही म्हणता ताई सगळ्या व्हिडिओ चूक टाकते, चूक करते आणि सांगते, पण हो सांगण्यामध्ये हरकत काय आहे? आपण थोडी ना काय बोलतात ते लपून ठेवायची नाही. जर मी जी चूक केली ते तुम्ही पण माझं बघून जर कोणी पण व्हिडिओ बनवता तर तुम्ही पण तुमच्याकडनं पण चूक होईल, तर नुकसान तुमचं तुमचं पण होईल, माझं तर होईनच, पण तुमच्यासोबत माझ्यासोबत तुमचं पण होईल. पण तुम्ही मलाच कोसताना की नाही ताईने तर असा व्हिडिओ बनवला, ताईचं तर व्यवस्थित झालं साबण म्हणा किंवा कोणतीही गोष्ट, माझं कसं व्यवस्थित नाही झालं. तुम्ही परत माझे व्हिडिओ बघणार नाही किंवा तुम्ही परत असे व्हिडिओ बघणार नाही. त्यापेक्षा जर मी चूक करत आहे, जर मी चूक, आपण चूक नाही करत, होत असते ते. कुठल्याही गोष्टीला आपण सुरुवात ज्यावेळेस करतो ना, तर चुका करूनच आपण पुढं जात असतो. चुकीतनंच आपल्याला समजत असतं की असं केल्याने तसं होतं, तसं केल्याने असं होतं. तर म्हणून मी तुम्हाला मी जी चूक करते किंवा जी चूक होते काही करता वेळेस ते तुम्हाला मी लगेच सांगत असते, जेणेकरून तुमच्याकडनं ती चूक होऊ नये आणि जरी झाली तरी तुम्ही ते अशा प्रकारे दुरुस्त करू शकता. तर माझे बघा एवढे याचे ना 3-4च मोड झाले, 4च सोप झाले होते. पण नंतर मी ना मला समजलं की हा पण सोप थोडा कमी पडलेला आहे, म्हणजे याच्यात लिंबूचा रस जास्त झाला आहे, दूध 1 चमचा जास्त झाला आहे. तर मी काय केलं, लगेच माझ्याकडं तर सोप बेस पण संपला होता. मी लगेच सोप आणला. कोणता आणला सांगते तुम्हाला, पियर्सचा आणला. पियर्सचा 25 रुपयाला आणला. परत हे साबण सगळे कट केले, तो कट करून टाकला आणि सगळं मेल्ट करून परत मी डबल बॉयलरने करून मोडमध्ये टाकलं आणि छानपैकी साबणं सेट झाले लगे. आणि पण खूप उशीर झाला, कारण की मला दुसरेही कामं होते. मग मी रात्री 12 वाजता केलं, सॉरी 11:30 12लाच केलं बरोबर. आणि त्याच्यानंतर मग मी मोडमध्ये काढून सुकायला ठेवले, कारण की सुकायला त्याला देणंसुद्धा गरजेचं आहे, अर्धा तास तरी पण झालं असं ना.
रात्री सुकायला ठेवल्यामुळं तरी मी झाकून ठेवले कागद, खालच्या साईडला कागद, वरच्या साईडला कागद, तरी पण त्याला पाणी सुटलं. पण सकाळी उठल्यावर पहिलं मी पंख्याखाली परत कागदावरती ठेवले अर्धा तास. त्याच्यानंतर ते सोक झाले. त्याच्यानंतर मी त्याला पॅकिंग केली आणि लेबल वगैरे लावलं. आणि आता ते व्हिडिओ जेव्हा बनवत आहे ना 3 दिवसांनी, त्यावेळेस एकही सोप राहिला नाही. जेवढे बनवले होते तेवढे गेले. बाकी जो छोटा बनवला होता तो घरामध्ये आम्ही म्हणजे मी यूज करते, ते यूज करतात, कारण त्याचे खूप छान असे फायदे आहेत, फरक आहे. त्याच्यामुळं ना मी तर यूज करते, तेही यूज करतात. आणि आता संपलेले आहे, लास्ट राहिला होता तोसुद्धा आता गेलेला आहे. म्हणजे चारही सोप संपलेले आहेत आपले. असा हा होता हा साबणाचा आजचा व्हिडिओ. तो होममेड माझ्या ताईंसाठी, मैत्रिणींसाठी कोणताही बिझनेस तुम्ही अशा प्रकारे करू शकता. मी भरपूर व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे, माहिती दिलेली आहेत की कोणता बिझनेस करू शकता, कोणता नाही. कमी खर्च आणि जास्त खर्च नाही. मी जे बिझनेस सांगते त्याच्यामध्ये अजिबात जास्त खर्च नाही, कमी खर्चातच तुम्ही हे बिझनेस सुरू करू शकता. तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता की ताई कोणता बिझनेस करू, किंवा तुम्ही ऑइल, हर्बल हेअर ऑइल जसं मी बनवते, हर्बल शॅम्पू, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी इथं सांगन, दाखवन, तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ बनवन, कारण की माझा हेतू हेच असतं, प्रत्येकाचं चांगलं व्हावं. जर मला काहीतरी येत आहे तर माझ्यातनं मी समोरच्याला दिलं पाहिजे. चांगली गोष्ट आहे तर मी समोरच्याला नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असते माझ्या व्हिडिओतून. आणि वाईट गोष्ट तर आपण बाजूला ठेवतो, पण जी चांगली गोष्ट आहे तर ती प्रत्येकाला दिली पाहिजे. कारण माझं असं मत आहे, आपण चांगली गोष्ट समोरच्याला दिल्याने आपलंसुद्धा ज्ञान वाढत असतं, आपल्यालासुद्धा जास्त समजत असतं. असं होतं बघा, मस्त असे सोप तयार झालेत. इथं मी पॅकिंग वगैरे केलेली आहे, नाव टाकलं आहे घर सोप. आता हा सोप कितीला द्यायचा, तर माझा हा सोप आहे 100 ग्रॅमच्या वर आहे, तर मी हा सोप दिला आहे 150 रुपयाला. बघा, कमी छोटा केला तर कमी याच्यामध्ये.